आदिशक्ती तुळजाभवानी आणि आदिशक्ती आदिमायचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, उभ्या हिंदुस्थानाचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, माणसाच्या जन्माला आल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे सांगणारे धर्मवीर संभाजी महाराज, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, इथे जमलेल्या तमाम मराठ्यांनो, शिवरायांच्या सुपुत्रांनो, तुकाराम महाराजांच्या वारकऱ्यांनो आणि संभाजी महाराजांच्या मर्द मराठ्यांनो, माता भगिनींनो, इथल्या आयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची परवानगी दिली. मी त्यांचे प्रथमतः अभिवादन करतो. लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं. म्हणून माणसानं व्हायचं झालं तर परिसा समान व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं व्हावं. अशा आपले परिसा समान असणारे आपल्या सर्वांच्या लाडक्या शरदचंद्रजी पवार यांना वाढदिवसाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझा विषय वीरमाता जिजाऊ आदर्श माता. छत्रपती शिवाजी महाराज बारा वर्षाचे आणि जिजामाता व शहाजीराजे यांनी ठरलं असे की थोरले पुत्र संभाजीराजे यांनी कर्नाटकातलं राज्य उभं करावं आणि धाकटे पुत्र शिवाजीराजे यांनी मासाहेब जिजाऊ यांच्या सोबत राहून महाराष्ट्रातलं राज्य घडवावं. निघाले बारा वर्षाचे शिवराजे मासाहेब जिजाऊ बरोबर पुण्याकडे. त्यावेळी शहाजीराजांनी स्वतः तयार केलेली एक मुद्रा शिवराजांच्या हातावर ठेवली आणि सांगितलं, हे घडवायचंय तुम्हाला, काय करायचं हे हे काय सांगता शहाजीराजे मुद्रेतून? प्रतिपद चंद्रलेखे व वर्धीश्वर विश्ववंदिता शहा सुर शिवशेषा मुद्रा भद्राय राजकी. एक पिता स्वप्न पाहतो, सांगतोय काय तुमचं राज्य प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे हळूहळू वाढत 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 जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. आणि शहाजीराजेंच्या सांगण्यावरनं मासाहेब जिजाऊ पुण्यात राहायला आल्या. उद्ध्वस्त झालेले पुणे, भंगकंगाल झालेले पुणे, राय रावणाचा नागर फिरवलेलं पुणे, याच पुण्याच्या भूमीत एक पहारी खवलेली, त्याला एक तुटकी मान तुटकी कवटी त्याला अडकवलेली आणि सांगितलं रे त्याला, जो कोणी ते वस्तीकरण करेल त्याचा निर्वंश होईल. याच भीतीने शांतीच्या कड्या कपारा जीवमुठी धरून राहत जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढ्यात त्यांचा जीवनाचा अट्टहास झाला. अशा पुण्यात आलेत मासे. राज्य करायचं, जहागिरी चालवायची, पण राज्य करावं कोणावर, जहागिरी चालवावी कोणावर, दगडा धोंड्यावर. अरे माणसं होती कुठं? मासाहेबने त्या परांगत लोकांना घातली सातारी या परत या गावात. आणि रयतेने विचारलं कोणाच्या भरोशावर, आणि कराडल्या मासाहेब तुमच्या शिवबाच्या भरोशावर राजे समर्थ आहेत. पण रयतेने बोट दाखवलं मातीच्या उरातल्या खवलेल्या त्या पारीकडे, कसं यावं कसं यावं मासाहेब, तिथं आलो तर आमचा निर्वंश होईल. मासाहेब पुढे झाल्या, मातीच्या उरातली खवलेली ती पहारीच गाठली, कवटी फिरकावून लावली आणि सांगितलं रयतेला मी राहीन इथं. आणि छोट्याशा शिवबाला घेऊन मासाहेब जिजाऊ पुण्यात राहायला लागले. बघता बघता रयतेला विश्वास आला, अरे मासाहेब तर आल्या, आपण का नाही. बघता बघता रयत परतू लागली, गाव कुजबुजू लागली. पण रयतेच्या मनात प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय पिवावं काय, शेती करावं तर पेरावं काय, काय आपल्याकडे? तेव्हा मासाहेबांनी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभारली. त्या संस्थेचे नाव होते स्वराज्य आणि त्या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ.
आणि त्या स्वराज्य नावाच्या संस्थेतून शेतकऱ्याला बी बियाणं दिलं, खत दिलं, बैलजोड्या दिल्या. शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या धान्याची कणसही रगडली, पण काळजात कल्लोळ उठायला लागला. दर्यादुऱ्यातून आलेली रानगव्यासारखी रान जनावर उभ्या पिकाची नासोडी करतात, उभं पीक पायाखाली तुडवतात. शेतकरी हवालदिल झाला. धावत धावत मासाहेबांकडे आला. मासाहेब, मासाहेब, पेरणी तर झाली, मोत्यासारख्या धान्याची कणसही रगडली, पण मासाहेब कड्या कपऱ्यातून आलेली रान जनावर, रान डुकरं उभ्या पिकाची नासोडी करतात, उभं पीक पायाखाली तुडवतात. मासाहेब काहीतरी करा. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगेल तर शेतकरी जगेल. आणि दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतून एक युक्ती बाहेर पडली आणि सांगितलं दौंडीत द्याला, जो कोणी धमाकुळ घालणाऱ्या जनावरची शिकार करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. आणि म्हणून तरणी बाण जिगरबाज पोरं घराबाहेर पडली, रातोरात पहारा करायला लागली, जनावरांची शिकार करायला लागली आणि शेपटी तोडून मासाहेबांना दाखवायला आणायला लागली. एका दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरापासून शेतीचे संरक्षण झाले आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणाऱ्या मावळ्याची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्रीचा दीड दोनचा प्रहर होता. लालमल संत शांत निद्रिस्त झालेला. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा आवाज आला. पहारेकरी पुढं झाला तर एका पोराच्या खांद्यावर जनावरांचा धाड होतं. पहारेकरीनं विचारलं, काय र? तसं ते पोरगं म्हणाला, मासाहेबांना भेटायचंय. पहारेकरीनं विचारलं, का र? ते पोरगं म्हणाला, मासाहेबांनी दौंडी दिली ती नवा, जो कोणी धमाकूळ घालणाऱ्या जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल, हे का जनावर घेऊन आलो नवा? पहारेकरी म्हणाला, अरे पण सकाळी की मासाहेब झोपल्यात आता. नाही नाही, मासाहेबांना भेटल्या बिगर जाणार नाही. अरे येडा का खुळा लेका, मासाहेब झोपल्यात आता सकाळी की. नाही नाही, मासाहेबांना भेटल्या बिगर जाणार नाही. पोर ऐकायला तयार नाही. तोपर्यंत बाहेरचा गलबला ऐकून मासाहेब जातीनिशी येत्या झाल्या. काय गडबड रे? तसं पोरग तरणबाण पोरग सरदेशी पुढे झालं. मासाब मासाब मासाब, तुम्ही तुम्ही दौंडी दिलती ना, जो कोणी धमाकूळ घालणाऱ्या जनावरची शिकार करत त्याला सोन्याचं कडे दिलं जाईल, हे काय जनावर घेऊन तर आलो ना. मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं आणि एकदा त्या जनावराकडे बघितलं आणि मासाहेब म्हणाल्या, काय रे, आम्ही दौंडीत असंही सांगितलं होतं की अख्खं जनावर आणण्याची काय गरज नाही, नुसती शेपटी तोडून दाखवायला आणली तरी चालेल. तसं त्या पोरानं मान खाली घेतली आणि पोरग मासाहेबांना म्हणाला, मासाहेब ध्यानातच नाही राहिलं बघा. आणि मासाहेब म्हणाल्या, काय रे, सकाळी आला नसता तर आम्ही तुला सोन्याचं कड दिलं नसतं. एवढे शब्द ऐकताच त्या पोराच्या डोळ्यातून खळखळ पाणी उधळायला लागलं. त्या पोराला हुंदका फुटला. हुंदका दाबून ते पोरग मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कड मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, तुमच्या कौतुकाची थाप म्या पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब. सोन्याचं कड नको मासाहेब, हे जनावर मारून ठेवलं आणि केव्हा तुम्हाला भेटावं असं वाटू लागलं. सोन्याचं कड नको मासाहेब, तुमच्या कौतुकाची थाप म्या पाठीवर पडू दे. मासाहेब पुढं झाले, त्या पोराचे डोळे पुसले आणि विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणालं, ताना, तान्हाजी मालुसरे, उमराठ गावचा जी. आणि तेव्हापासून ताना मासाहेबांचा झाला, मरेपर्यंत स्वराज्याचा झाला. आणि खरं तर सर, हा जिजामातेचा आदर्श आपल्या प्रत्येक माता भगिनीने घेतला तर मला वाटतं निश्चित आपल्या प्रत्येकाच्या घरी छत्रपती शिवाजी महाराज आणि मनाला मन देणारी माणसं जन्माला येतील, यात काही शंका नाही.
मित्रांनो, खूप वेळ झाली बोलतोय, अजून बोलण्यासारखं बरंच काही, अजून बोलणारे भरपूर जण आहेत, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येकजण जखडलेला असतो, म्हणून मी इथेच थांबतो. धन्यवाद.